Pimpalgaon Baswant police Thane हद्दीत गोवंश जनावरांची तस्करी करणाऱ्या वाहनावर छापा टाकत सतरा गोवंश जनावरांची nashik ग्रामीण पोलिसांनी सुखरूप सुटका केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की nashik ग्रामीण जिल्हा कार्यक्षेत्रात गेल्या काही दिवसात ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची जनावरे चोरीला जाण्याचे प्रकार वाढल्याने पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये सदर गुन्ह्यांचा प्रतिबंध होण्यासाठी गोरक्षक स्क्वॉड कार्यान्वित करण्यात आले आहे. गोवंश जनावरांची होणारी अवैध वाहतूक, चोरी, कत्तल, मांस विक्री रोखण्यासाठी गोरक्षक स्क्वॉडद्वारे कारवाई करण्यात येत आहे. ग्रामीण भागातून गोवंश जनावरांची चोरी करून कत्तलीच्या उद्देशाने चोरट्या मार्गाने वाहतूक केली जाते. त्या अनुषंगाने आज दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास एक मालवाहू ट्रकमध्ये गोवंश जनावरे भरून पिंपळगावच्या दिशेने वाहतूक करत असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक nashik ग्रामीण यांना मिळाली होती. त्याप्रमाणे गोरक्षक स्क्वॉड आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना पिंपळगाव बसवंत वणी चौफुली परिसरात सापळा रचून सदर वाहन अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहन चालकाने भरधाव वेगाने वाहन चालवून मालेगावच्या दिशेने पलायन केले. पोलीस पथकाने सदर वाहनाचा पाठलाग करून मुंबई आग्रा महामार्गावर पाचोरे वणी शिवारात सदर वाहन अडवून छापा टाकला. वाहनावरील चालक आणि एक विधी संघर्षग्रस्त बालकास जागेवरच ताब्यात घेण्यात आले. सदर वाहनाची झडती घेतली असता त्यात गोवंश जातीची सतरा जनावरे निर्दयीपणे आखूड दोरीने बांधून ठेवलेल्या परिस्थितीत आढळून आली. या कारवाईमध्ये आरोपी निष्पन्न झाले आहे. यामध्ये वाहन चालक इम्रान अहमद इक्बाल अहमद आणि एक विधी संघर्षितग्रस्त बालकास ताब्यात घेण्यात आले आहे. तर निसरत खान, हनीफ खान उर्फ निट्या आणि गोपी बाळू खरे हे दोघेही फरार आहे. यातील चालक साथीदारांच्या मदतीने विनापरवाना बेकायदेशीररित्या गोवंश जनावरांची कत्तल करण्याच्या उद्देशाने निर्दयपणे वागवून त्यांना त्रास होईल अशा रीतीने वाहतूक करताना मिळून आल्याने त्याच्या विरोधात पिंपळगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींच्या कब्जातून गोवंश जातीचे सतरा जनावरे, एक टाटा कंपनीची ट्रक, मोबाईल फोन असा एकूण चौदा लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील गोवंश जनावरे खरेदी आणि विक्री करणाऱ्यावरील संशयितांचा पोलीस पथक शोध घेत असून पुढील कारवाई पिंपळगाव पोलीस ठाणे करत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.